Gavakadil Vat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत भैरवनाथाच्या डोंगरावरती. हा डोंगर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यामधील कोथळा नावाच्या गावाजवळ आहे. हा समोरचा दिसतोय तो भैरवनाथाचा डोंगर आहे आणि त्या डोंगरावरतीच आपल्याला जायचं आहे. या डोंगरावरती भैरवनाथाचं देवस्थान आहे आणि ही समोर आपल्याला जी पाऊलवाट दिसते ह्या पाऊलवाटेनेच आपण डोंगरावरती जाणार आहोत. अगदी समोर जर आपण बघितलं तर सर्वत्र घनदाट अशी झाडी आहे. आपण डोंगराच्या पायथ्याला आलेलो आहोत. तर या ठिकाणी या भैरवनाथाच्या डोंगराची इथं पहिली पायरी आहे आणि याच पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आपल्याला वरती जावं लागतं. वरती जाण्यासाठी वळणावळणाची वाट आहे. आता दुपारच्या बारा वाजलेले आहेत आणि ही समोर जी वाट दिसते त्या वाटेने वरती जायचं आहे. वाटेच्या दोन्ही बाजूने आपल्याला झाडं दिसत आहेत, परंतु सूर्य डोक्यावरती आले असताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जाणवत नाही. याचं कारण घनदाट असणारी झाडी. जे जे काही भाविक असतात ते वर्षभर या भैरवनाथाच्या डोंगरावरती येत असतात आणि भैरवनाथाचं दर्शन घेत असतात. आपण सुद्धा वरती जाणार आहोत. भैरवनाथाचा डोंगर हा सह्याद्रीच्या पर्वतरांगेतीलच एक उंच असा डोंगर आहे. या डोंगराच्या पायथ्याला सुरुवातीला खूप झाडे आहेत, परंतु जसं जसं आपण वरती जाऊ वरती झाडं विरळ होत जाणार आहेत. भैरवनाथाचा डोंगर हा अहिल्यानगर जिल्ह्यातील पश्चिमेकडील टोकाकडे आहे. अगदी जे भाविक आहेत ते भक्तिभावाने या डोंगरावरती येत असतात. तर अगदी आपण डोंगराच्या अर्ध्या भागावरती आलेलो आहोत. इथनंच आपल्याला वरती जायचं आहे. आणि विशेष म्हणजे हा डोंगर चढताना आपल्याला थकवा अजिबात जाणवत नाही.
पावसाळ्यामध्ये तर या ठिकाणचं वातावरण अगदी नयनरम्य असं वातावरण असतं. आता आपल्याला हा डोंगर दिसायला सुरुवात झालेली आहे. एक खिंडीसारखा आकार आहे आणि ह्याच खिंडीतनं म्हणजे या दरीतनं आपल्याला वरती जाय जायचं आहे. ही आहे भैरवनाथाच्या डोंगराची पहिली शिडी. ह्या शिडीनं आपल्याला वरती जावं लागेल. सर्वप्रथमतः ज्यावेळेस पहिली शिडी आपल्याला लागते त्यावेळेस आपल्याला चप्पल या ठिकाणी काढावी लागते. आख्यायिका आहे अशी की पहिल्या शिडी जवळ पोहोचल्यानंतर भाविकांनी आपल्या चपला त्या काढून ठेवाव्यात. पंधरा ते वीस मीटर उंचीच्या या शिड्या आहेत. या शिड्या पार करून आपल्याला वरती जावं लागतं. विशेषतः पावसाळ्यामध्ये भैरवनाथाच्या डोंगरावरती येत असताना आपल्याला काळजी घ्यावी लागते, कारण सर्व बाजूने पावसाचं पाणी जे आहे ते खाली येतं, बरोबर ह्या खिंडीमध्ये एकत्र जमा होतं आणि ह्याच खिंडीतनं आपण वरती आलेलो आहोत. खाली जर बघितलं तर आपल्याला सगळीकडं झाडं दिसत आहेत आणि ही पहिली शिडी आहे, ती चढून आपण वरती आलेलो आहोत. पावसाळ्यामध्ये या डोंगरावरून वाहणारे जे काही धबधबे आहेत ते ह्या खिंडीतनं आपल्याला दिसत असतात. वरती जर बघितलं तर उंच उंच असे कडे आहेत आणि खालील जे दृश्य आहे अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतंय. तर इथं शिडी जी आहे ते दोन प्रकारची दिसते, वरती येण्यासाठी आणि खाली जाण्यासाठी. आता आपल्याला समोर दिसत असेल एक कोरीव असं हौद म्हणजेच लेणीचा आकार आपल्याला दिसतोय आणि खरं तर ही लेणीच आहे. आणि आतमध्ये जर बघितलं तर इथं पाणी उपलब्ध आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण पहिली शिडी पार करून वरती येतो त्यावेळेस आपल्याला ही पहिली लेणी त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. पाणी जर बघितलं तर अगदी थंडगार असं पाणी आहे. इथं लोक पाणी पितात. पाणी थंड आहे आणि शुद्ध आहे.
याच्यानंतर ज्यावेळेस आपण दुसरी शिडी पार करून जाणार आहोत तेव्हा दुसरी लेणी वरती लागते. त्या लेणीचं पाणीसुद्धा पिण्यासाठी वापरलं जातं. माझ्या मागे जी दिसते ती दुसरी लेणी आहे, पाण्याचा हौद आहे. अगदी शिडी शिडीच्या पायथ्यालाच हे पाण्याचा हौद आहे आणि हे हौद हे कोरीव असं हौद. या हौदामध्ये जर पाणी आपण बघितलं तर एकदम शुद्ध पाणी. उन्हाळ्यामध्ये सुद्धा या हौदामध्ये पाणी असतं. हा हौद पूर्णपणे भरलेला असतो आणि जे काही भैरवनाथाच्या डोंगरावरती भाविक येतात ते या ठिकाणी ज्यावेळेस दुसरी शिडी सुरू होणार आहे त्यावेळेस सर्वप्रथमतः इथं पाणी पितात. या हौदाचं पाणी पूर्वीपासून पिण्यासाठीच वापरतात. खाली एक कोथळा नावाचं गाव आहे, त्या गावातूनच आपण वरती आलेलो आहोत. सुरुवातीला या गावामधील जे काही गुराखी आहेत म्हणजे गाई चारणारे, ते आपल्या गाई ज्यावेळेस ह्या गड गडाच्या म्हणजे ह्या भैरवनाथाच्या डोंगराच्या पायथ्याशी ते घेऊन येत होतं, त्यावेळेस ते उन्हाळ्यामध्ये त्यांना ज्यावेळेस तहान लागायची त्यावेळेस ते या हौदामध्ये येऊन पाणी पित असत. हा खाली जर बघितला तर संपूर्ण हा परिसर जो आहे हा राजा हरिश्चंद्र कळसुबाई अभयारण्याचा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये असंख्य असे जंगली प्राणी आपल्याला आढळतात. तर ही दुसरी शिडी आहे, या शिडीनं आपल्याला वरती जावं लागेल. ज्यावेळेस तुम्ही ह्या भैरवनाथाच्या डोंगरावरती याल, भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी, त्यावेळेस आपल्याला या डोंगरावरती पोहोचण्यासाठी जेमतेम दोन ते तीन शिड्या ज्या आहेत त्या लागणार आहेत. आता ही शिडी जर आपण बघितली तर अगदी अशी स्ट्रेट आहे, थोडीशी अवघड आहे. चढताना आपण काळजीपूर्वक वरती चढलं पाहिजे.
अगदी आपण भैरवनाथाचं डोंगराचा जो वरचा भाग आहे त्याच्या जवळ येऊन पोहोचलेलो आहोत. थोड्याच वेळात आपण वरती पोहोचणार आहोत. जेवढी झाडं आपल्याला ह्या भैरवनाथाच्या डोंगराच्या पायथ्याला दिसली, पण वरती मात्र झाडं कमी आहेत, अगदी मोकळं आहे सगळं. पूर्वी शिड्या नव्हत्या, त्यावेळेस भाविक जे आहेत ते शिड्यांविना म्हणजे जे काही वाट आहे सुरुवातीची त्या वाटेने वरती येत होते. तर आपण फायनली भैरवनाथाच्या डोंगरावरती येऊन पोहोचलेलो आहोत. जर बघितलं तर हा आहे भैरवनाथाच्या डोंगराचा परिसर. वरती जर बघितलं तर एकदम मोकळा असा सपाट असा परिसर आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये असणारा हा भैरवनाथाचा डोंगर आणि हा परिसर मी अगदी माझ्याच मागच्या बाजूला भैरवनाथाचं देवस्थान आहे. तत्पूर्वी जर इकडं बघितलं, हा जो दिसतोय तो हरिश्चंद्रगड आहे, म्हणजे ह्या डोंगराच्या पलीकडनं आहे, हरिश्चंद्रगडाचा परिसर आहे हा. आणि हरिश्चंद्रगडाच्या परिसरामध्ये जर बघितलं तर हा परिसर पर्यटकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा परिसर आहे. आणि हे समोर जे दिसतंय एक झाड दिसतंय, त्या झाडाजवळच भैरवनाथाचं देवस्थान आहे, तिकडे आपण जाणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला हा डोंगरावरचा जो काही परिसर आहे तो अगोदर दाखवतो. खाली काही गावं आहेत ते पण आपल्याला दिसतील. समोर जो दिसतोय कोंबड किल्ला नावाचा किल्ला आहे, त्यालाच बुरुंजगड असं म्हटलं जातं. जे ही सह्याद्रीची इतकी मोठी पर्वतरांग आहे. हा आपल्याला डोंगरावरून डोंगराच्या पायथ्याला असणारा हा परिसर दिसतोय. खाली हे जे दिसतंय हे कोथळा नावाचं गाव आहे. जे काही भाविक येत असतात ते सुरुवातीला ह्या गावामध्येच येऊन थांबतात आणि इथं आपले जे काही वाहन आहेत ते इथं ठेवतात आणि इथून वरती चालत यावं लागतं. हे गाव आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील हे गाव आहे. अकोले ताल अकोल्यामधनं म्हणजे जो तालुका आहे तालुक्यापासून ह्या गावाचं अंतर जेमतेम चाळीस ते पन्नास किलोमीटर इतकं अंतर आहे.
ज्यांना भैरवनाथाच्या डोंगरावरती यायचं आहे त्यांनी सर्वप्रथमतः या गावातूनच यावं लागतं. आणि हे आहे भैरवनाथाच्या डोंगरावरील भैरवनाथाचं देवस्थान, अगदी उंचावरती. आणि हे जे झाड दिसते आपल्याला औदुंबराचं झाड, म्हणजे स्थानिक भाषेमध्ये उमराचं झाड. आणि याच झाडाच्या खाली भैरवनाथाचं देवस्थान आहे. अगदी उंचावरती आणि शांत ठिकाणी असणारे हे देवस्थान भाविकांसाठी एक मोठी पर्वणी असते. वर्षभर भाविक या ठिकाणी येत असतात. या देवस्थानाला आपण आल्यानंतर आपलं मन जे आहे ते प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण आजूबाजूचा असणारा परिसर आणि या अशा रमणीय अशा परिसरामध्ये उंच डोंगरावरती असणारे हे देवस्थान आणि आजूबाजूला जर बघितलं तर काही पाण्याचे हौद पण आहेत. असे वरती तीन ते चार हौद आहेत आणि ह्या हौदांमध्ये वर्षभर आपल्याला या ठिकाणी पाणी मिळून जातं. सगळा परिसर असा मोकळा दिसतोय आपल्याला वरती. थंडगार वारा असे ओळख असणारे हे ठिकाण. आणि या भैरवनाथाच्या देवस्थानाच्या पश्चिमेला ज्यावेळेस आपण बघतो तर घनदाट अशी झाडी आहे. इकडं राजा हरिश्चंद्र अभयारण्य म्हणजेच राजा हरिश्चंद्र कळसुबाई अभयारण्याचाच हा एक भाग आहे. खाली मोठ्या प्रमाणामध्ये प्राणी आढळतात. पावसाळ्यामध्ये पर्यटकांच्या दृष्टीनं हे ठिकाण महत्त्वाचं आहे. पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये भेट देत असतात. ही आहे भैरवनाथाची मुख्य मूर्ती, मुख्य देवस्थान.